नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लातूर जिल्ह्यातील एकंबी तंड्यावर लक्ष्मीस पैठणी नऊवार साडी नेसून भरजरी फेटा बांधून महालक्ष्मीचा सण मोठ्या उत्साहात साजरा. लक्ष्मी म्हणजे गौरीचे आगमन काल दहा सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात सर्वत्र झाला. लातूर जिल्ह्यातील उजनी जवळील एकंबी तंड्यावर राठोड परिवाराच्या वतीने महालक्ष्मीच्या सणासाठी नारळाच्या पानाचे मांडव मंडप तयार करून त्यात महालक्ष्मीची स्थापना केली. राठोड परिवारातील महिलांनी महालक्ष्मीस पैठणी नऊवार साडी नेसून हरीश चव्हाण महालक्ष्मीस भरजरी फेटा बांधून विधीपूर्वक पूजा व पुरणपोळीचे नैवेद्य दाखवून महाआरती करण्यात आली. यावर्षी प्रथमच राठोड परिवाराच्या वतीने नारळाचा मांडव व नऊवार साडी नेसून महालक्ष्मीस फेटा बांधला असल्याने एकंबी तंडा परिसरातील महिलांनी हा आगळा वेगळा सोहळा पाहण्यासाठी या ठिकाणी गर्दी केलेली दिसून आली. Ratnapur news, उजनी, एकंबी तंडा.